नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत धुळे म्हैस बाजारामध्ये आणि जो समोरचा बाजार दिसतो आहे शेतकऱ्यांचा बाजार आहे. पाहू शकता बाजारामध्ये अजिबात कस्टमर पण नाहीत आणि विकणारे पण कमी झालेले आहेत मित्रांनो, कारण उन्हाळ्यामध्ये म्हशी जास्त भेटत पण नाही त्यांना इकडून गुजरातवरून आणि इकडे पण बाजारामध्ये खूप गर्दी कमी असते. तर पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये हा बाजार फुल असतो मित्रांनो, पाय ठेवायला जागा राहत नाही, एवढी गर्दी असते. पण आज बाजार एकदम शांत झालेला आहे बाजार. तरी तुम्हाला मी जेवढ्या म्हशी आलेल्या त्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी आलेले शेतकरी आणि या ठिकाणी व्यवहार पण चालू आहेत. हे पहा म्हशी वगैरे कसे आलेले आहेत या ठिकाणी. बाजार कसा भरलेला आहे, कुठेतरी दोन दोन तीन तीन म्हशी उभे दिसले आहेत. बाजार पूर्ण शांत आहे मित्रांनो. दोन तीन प्रकारचे बाजार भरतात. एक मीना म्हैस बाजार असतो, एक शेतकरी म्हैस बाजार आणि एक मोठा बाजार म्हणून या ठिकाणी बाजार असतात. हे पाय इकडे भरपूर म्हशी आलेले आहेत. शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात, व्यापाऱ्यांच्या पण असतात, भरपूर आहेत. आणि या ठिकाणी आपल्याला चेक पण करून देतात. हे समोर दिसतंय मित्रांनो, या ठिकाणी चेक केल्या ते किती महिन्याची काय हे समोर पाहू शकता आपण. या ठिकाणी चेक करता किती महिन्याची काय पाहू शकता आपण. या ठिकाणी चेक करून देता आपल्याला.
कितना महीने नहीं
सात महिन्याची काही तर मित्रांनो सात महिन्याची चेक करून पण देता आपल्याला या ठिकाणी.
बता रहे कौन से रे?
आपल्याला सात महिन्याची निघाली का?
सात महिने निघली. बोल तो काही भाऊजी थांबणार रे, ना तू.
दिले गेली काही? हा दिली गेली का?
नाही रे अजून
नाही का अजून? पण चेक करताय आपण.
डायरेक्ट काटवरचा माल आहे तो.
बरोबर, इथं चेक करून आपण विकता मग. मित्रांनो काटेवारची खरेदी असते, पहिले चेक करून घेतात, त्यामध्ये शेतकऱ्यांना सांगायला बरं राहतं. या इकडे पण म्हशी चेक होत आहेत. हे गुजरातवरून आणतात आणि मग या ठिकाणी चेक करतात. नंतर मग शेतकऱ्यांनी विचारलं तर किती महिन्याची काय महिन्याची, मग ते आपल्याला त्यांना सांगावे लागते की चार महिन्याची बो पाच महिन्याची असं त्यांना सांगावे लागते. बाजार शांत आहे मित्रांनो, फक्त तुम्हाला मी दाखवतोय बाजार कसा भरलेला आहे. आणि तर या ठिकाणी रेंज अशी आहे मित्रांनो, सत्तर हजारपासून लाखाच्या वरती म्हशी असतात. शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात, व्यापाऱ्यांच्या म्हशी असतात, त्या ठिकाणी क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो. फक्त तुम्ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत आपण तुम्हाला पूर्ण लाईव्ह व्यवहार दाखवणार इथलं मी कसं बाजार आहे काय. पहा इकडे या ठिकाणी पण भारी भारी म्हशी आलेल्या आहेत. हे पण म्हशी तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओच्या माध्यमातून. हे पहा मित्रांनो, म्हशींची क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी. काय किंमत आहे म्हशीची? हा काय किंमत आहे?
वो मालक है उधर.
कोण आहे मालक? तिकडे आहे का?
या बा या बा मला
कोणते हे मालक आहे का? काय किंमत आहे?
एकाऐंशी.
एक लाख ऐंशी हजार रुपये. काही मागणी वगैरे केली का बाजारात? कितीपर्यंत?
एक पंचावन्न साठ.
एक लाख पंचावन्न पर्यंत मागितली. किती आणलेले आहेत आपण आज?
दोन.
दोन आणलेले आहेत का? किती दिवस झाले जणालेला? काल का?
का काल जमीन.
काल जनली. चिकमध्ये का आता?
हो.
काय दोघा टाइमला कशी दिली?
हा, आता खिरूज आहे ना.
दोघा टाइमला किती दिली? हा तरी अंदाज तुमचा.
देईल ना आठ आठ दहा लिटर दूध.
आठ आठ दहा दिली का? तर मित्रांनो दोन म्हशी आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता म्हशींची, एक नंबर आहे. किती वेतन आहे?
हा,
किती वेतन आहे ताई?
म्हणजे
किती वेळा म्हणतात? दुसऱ्या जापेला का तिसऱ्याला आहे?
दुसऱ्यामध्ये
दुसऱ्यामध्ये मित्रांनो क्वालिटी पाहू शकता आपण. तर मित्रांनो या ठिकाणी तीन प्रकारचे बाजार भरतात. एक मीना बाजार असो, एक मोठा बाजार असो आणि शेतकऱ्यांचा बाजार असो. मंगळवारी बाजार भरतो आठ वाजेपासून तर हा बाजार एक दोन वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. हे क्वालिटी पाहू शकता आपण म्हशीची, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. काय किंमत हिची वाली मग?
एक तीस.
एक लाख तीस हजार रुपये. हिची काही मागणी केली का मग कोणी बाजारात?
नाही अजून काही मागणी.
नाही का अजून? कुठली खरेदी आपली?
ही नामपूर.
नामपूरची खरेदी. बरोबर, दोन म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो, नामपूरची खरेदी. ही गाभण आहे काही? किती दिवस घेणार आहे अजून? तोलवर आहे का? चार पाच दिवसात घेणार का? आणि किती वेंदा आता ही? तिसऱ्या वेताला आहे का मित्रांनो? तिसऱ्या वेताला आहे, तोलवर आहे अजून. क्वालिटी पाहू शकता आपण म्हशींची, क्वालिटी एक नंबर आहे. नामपूरची खरेदी असते यांचीवाली. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो. दुधाला मित्रांनो मिनिमम ही चौदा हां तेरा चौदा लिटर दूध देणार आहे मित्रांनो. मोठ्या मापाची म्हैस वगैरे चांगले आहेत. बाजार जरा शांत आहे उन्हाळ्यामध्ये आणि बाजार एकदम लो असतो मित्रांनो. हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये बाजार चांगले असतात. पाय ठेवायला जागा राहत नाही बाजारामध्ये. भरपूर या ठिकाणी शेतकरी पण आलेले आहेत, व्यापारी पण असतात या ठिकाणी आणि प्रॉपर दावणी पण असतात. इकडे पण आहे. इकडे या ठिकाणी सौदा चालू आहे म्हशीचा.
तिच्या काय तिच्यावर येऊन पडला तिच्या आईची गाण मार रे ना रे.